मित्रांनो नमस्कार. कधी मनातून भीती वाटली आहे का तुम्हाला? आणि जर वाटली नसेल ना तर तयार व्हा. आज मी एक अशी भयकथा घेऊन आलो आहे की ती ऐकल्यानंतर तुमच्या तळपायापासून ते डोक्यापर्यंत घाम आल्याशिवाय राहणार नाही. आणि हां, ही भयकथा ऐकताना प्लीज एकल्यात ऐकू नका, कारण अटॅक येऊन मरण्याचे चान्सेस जास्त आहेत. मंडळी, आपण खूप जाग्यावर प्रवास करतो आणि त्या प्रवासामध्ये खूप काही अशा घटना घडतात ज्या की आपण आयुष्यभर विसरत नाही. आणि आज तुम्हाला अशाच एका प्रवासाबद्दल बोलणार आहे, ज्या प्रवासामध्ये असं काही झालं ना की ते माझ्या तर आयुष्यामध्ये मी विसरू शकत नाही आणि तुम्ही ऐकल्यावर तुम्ही सुद्धा विसरू शकणार नाहीत. इतका भयंकर झालेला आहे. मंडळी, तुम्हाला मुंबई ते पुणे महामार्ग माहीत आहे का? मी नवा महामार्ग म्हणत नाहीये, मी जुना महामार्ग बोलतोय. आणि त्याच महामार्गावर घडलेली आज घटना मी तुम्हाला सांगणार आहे. रात्रीचे 11 वाजले होते आणि मी माझ्या गाडीमध्ये आरामशीर बसून एक सायलेंट गाणं लावून हळू आवाज करत माझ्या गावाकडे निघालो होतो. एकदम गाण्याच्या धुंदीमध्ये मी गाडी चालवत होतो. बाहेर मस्त चांदण्याची रात्र होती आणि जुना महामार्ग असल्यामुळं त्या महामार्गावर कुठल्याही गाड्या नव्हत्या. ना मागून गाड्या यायलेल्या दिसत होत्या ना समोरून यायलेल्या दिसत नव्हत्या. म्हणजे पूर्ण रोड क्लीन होता, एकदम शांत रोड. त्या पूर्ण रोडवर फक्त नि फक्त माझीच गाडी होती. मी कदाचित खंडाळा घाटामध्ये असेल आणि त्यावेळेस अचानक माझी गाडी झटके देत देत बंद पडली. बंद पडल्याच्या नंतर मी एक सेकंद तर असा एकदम सुन्न झालो, मला काही कळालंच नाही, एकदम सायलेंट. आणि 2-3 सेकंदाच्या नंतर विचार करू लागलो की माझी गाडी अशी अचानक बंद झाली कशी? गावाकडं निघताना तर मी गाडी पूर्ण चेकअप केली होती, सगळं काही ओके होतं आणि अचानक हे काय प्रकार आहे? गाडीत बसल्या जागी AC चालू असताना मला घाम सुटला, कारण की माझ्या मनामध्ये विचार येत होते, या रस्त्यावर मी कित्येक वेळ झाले चलत आहे ना कोणती गाडी मागून आली आहे ना समोरून आली आहे आणि माझी गाडी अशी बंद पडली आहे.
माझ्या मदतीलाही कोणी येऊ शकेल का असा विचार माझ्या मनामध्ये येत होता की मला पूर्ण रात्र या गाडीमध्ये घालवावी लागणार, की मला बाहेर कोणीतरी मदतीस भेटल या खात्रीने मला कुठेतरी बाहेर चलावं लागेल. या टेन्शनने, या विचाराने मी गाडीमध्ये बसलेला होतो. आणि तेवढ्यात अचानक माझ्या साईड ग्लासवर कुणीतरी हात मारलेला असा आवाज आला. मी दचकर दचकलो. वळून बघितलं तर कुणीही नव्हतं. तेवढ्यात धाडकर कुणीतरी माझ्या गाडीच्या टपावर पडल्यासारखं वाटलं. मी पुन्हा वर बघितलं, थोडा शांत झालो, पण कुणीही हललेलं ना उतरलेलं दिसलं. पुन्हा तेवढ्यात मागच्या काचावर धाडकर आवाज आला, कुणीतरी हात मारल्याचा. मी पुन्हा दचकलो. मागं बघितलं तर कुणीही नव्हतं. आता मात्र माझ्या काळजामध्ये थरकाप सुटला आणि एक कळ उठली आणि माझे डोळे बंद झाले. काही वेळानंतर पुन्हा माझे डोळे उघडले. उघडल्याच्या नंतर बघतो तर सगळीकडे शांतता पसरलेली होती. मला बाहेरचा कुठलाही आवाज येत नव्हता, कारण की गाडीचे चारही काच वर करून पॅक लावलेले होते. गाडीमधली एसी चालू होती. गाडीच्या जे स्विच असतं ते पूर्ण चालू होतं. मी विचार केला की नेमकं झालं काय होतं, आणि मी थोडं बेहोश होण्याचं कारणसुद्धा होतं. मी ना भयकथा लिहितो आणि भयकथामध्ये अशा प्रवासाच्या कथा, असा दचकवा दचकवीचे काही अनुभव मी बरेच वेळास बऱ्याच कथेमध्ये लिहिलेले आहेत. आणि जेव्हा हे माझ्यासोबत होऊ लागलं ना, त्यावेळेस मला जाणीव झाली की नेमकी भीती म्हणजे असती काय, आणि त्यामुळेच मी थोडा बेहोश पडलो होतो. गाडीच्या दरवाजामध्ये ठेवलेली पाण्याची बॉटल उघडली, त्यातलं पाणी मी गटागटा पिलं आणि पिल्याच्या नंतर थोडी हिंमत करून दरवाजा थोडासा उघडला. उघडल्याच्या नंतर 1-2 सेकंद मी वाट बघितली, कुणी येतं का की कुणी आहे, जर कुणी असेल तर दरवाजा पुन्हा लावून घेऊयात असा विचाराने दरवाजा थोडासा ओपन करून ठेवला. पण कुणीही आलं नाही आणि असला कुठलाही भास मला झाला नाही की कुणी आपल्याजवळ आहे म्हणून. मी हळूवार गाडीच्या बाहेर उतरलो. उतरल्याच्या नंतर मला जाणवलं की यार थंडी खूपच जास्त आहे, कारण की खूप थंडगार वारं सुटलं होतं. आणि इकडे तिकडे बघितलं तर जवळ असलेल्या एका झुडपावर दोन माकडं उड्या मारत होती. आणि त्यावरच मी मागे वळून बघितलं तर माझ्या गाडीच्या भोवती दोन माकडं होती जे की फिरू लागली. त्यावर मला वाटलं की यार जे गाडीवर आपटलं आणि दरवाजावर हात मारले ते तर हे माकडं होते. मी उगाचच भिलो असा म्हणत रिलॅक्स होत माझ्या खिशामधला मी मोबाईल बाहेर काढला आणि टाईम बघितला तर रात्रीचे 12:30 वाजले होते. आणि त्या नेटवर्कवर बघितलं तर मला जाणवलं की मोबाईलचं नेटवर्कसुद्धा गेलेलं आहे. आणि नेटवर्क येईल या इच्छेने मोबाईल मी आकाशाकडं असा धरला, आभाळाकडं, आणि मागे पुढे होऊ लागलो. मूर्खताचे विचार. मला वाटलं की कदाचित नेटवर्क येईल, पण प्रयत्न करूनही मोबाईलला काही नेटवर्क आलं नाही. त्यामुळं मी पूर्णपणे खचून गेलो. आता करणार काय? माझ्यापुढं 3 उपाय होते. पहिला उपाय, मी गाडीत बसून सकाळ होण्याची वाट पाहणार. दुसरा उपाय, कुठंतरी पैदल बाहेर जाणार, रस्त्याने चालत चालत कोणी जर कदाचित देवाच्या कृपेने भेटलं तर त्याला मदत मागणार. आणि तिसरा उपाय, जर मला काही कळालं तर कारचं बोनट खोलून मी पाहणार. तर मी लगेच सुरुवातीला तिसरा उपाय चॉईस केला. कारचं बोनट खोललं, कारमध्ये बघितलं, त्या इंजनमध्ये मला काही कळतंय का नाही ते, पण त्यामध्ये काही मला घंटा कळाला नाही. त्यामुळं मी ते कारचं बोनट पुन्हा लावून टाकलं. आता उरले 2 उपाय. समोर जाऊन कोणती तरी मदत मागावी कोणाला तरी, आणि नाहीतर गाडीमध्ये शांत बसावं. पण मला ना तो गाडीमध्ये बसणारा जो उपाय आहे ना तो जरा सूट होत नव्हता. सकाळ होईपर्यंत या गाडीमध्ये बसायचं थोडं वेगळंच वाटत होतं. आणि जर कदाचित एखादी जर लूटमार करणारे माणसं आले आणि मला काही हानी केली तर हे माझंच नुकसान होईल. त्यामुळं आपण काय करूयात, थोडं पैदल पैदल समोरच जाऊयात आणि कोणी मदतीला भेटते का हे बघूयात. असा विचार करून मी गाडीच्या खाली उतरलो आणि माझी गाडीमध्ये असलेली एक छोटीशी बॅग आहे ना ती खांद्यावर घेतली आणि समोर निघालो. काही अंतरावर गेल्याच्या नंतर मला असं जाणवू लागलं की कोणीतरी माझ्या पाठीमागे येत आहे किंवा कोणीतरी माझ्यावर नजर ठेवून आहे. कदाचित असं एकला असताना भास होतो आणि तसाच भास मलासुद्धा व्हायचा. मी 10-10 सेकंदाला पाठीमागं वळून बघायचो, कधी इकडच्या बाजूला तर कधी इकडच्या बाजूला. आणि मी ज्या रस्त्याने चालू लागलो ना त्या रस्त्याने उजव्या बाजूला घनदाट झाडी होती आणि डाव्या बाजूला उंच उंच अशी माळ होते. म्हणजे डाव्या बाजूला काही दिसतच नव्हतं, पण उजव्या बाजूला जे दिसायचं ते घनदाट झाडीच दिसायची. आणि जे माझ्यापाशी मोबाईल होता त्याचा फक्त मला एक फायदा झाला की त्याच्या टॉर्चने मला रस्ता क्लिअरली दिसायचा आणि मी त्या टॉर्चनेच त्याच्या मदतीने तो रस्ता पार करू लागलो. आणि काही अंतरावर जाताच मला एका टेकडीवर थोडासा उजेड दिसायला लागला. गुलाबी गुलाबी उजेड, पिवळट पिवळट उजेड. आणि थोडं जवळ गेल्याच्या नंतर मला असं कळालं की तिथं एक शेकोटी आहे. मी विचार केला की यार तिथं शेकोटी आहे म्हणल्याच्या नंतर तिथं कोणी ना कोणीतरी असणार आणि तिथं जाऊन आपण मदत मागायला हवी. पण दुसरा विचार असाही होता, जर आपण त्या शेकोटीपाशी गेलो आणि काही वेगळं जर आपल्याला दिसलं तर आपल्यासाठी अवघड होईल.
म्हणजे थोडी थोडी भीती तर भूताभीताची वाटूच लागली, पण त्याहूनही जास्त भीती अशी वाटू लागली, जे लुटपाट करणारे माणसं असतात ना, ते जर त्या शेकोटीपाशी बसलेले असले तर आपण स्वतःहून अडचणीमध्ये जाणं हे काय बरोबर नाही असं मला वाटू लागलं. पण याशिवाय मला दुसरा कोणता रस्ताही दिसत नव्हता. मी कशीबशी हिंमत करून त्या शेकोटीच्या जवळजवळ जाण्याचा प्रयत्न केला. 20-30 पावलं समोर टाकले आणि थोडासा लपून त्या शेकोटीकडं बघितलं तर मला आता थोडंसं स्पष्ट स्पष्ट दिसायला लागलं. त्या शेकोटीच्या भोवती काही माणसं बसलेले होते आणि त्या माणसांचे चेहरे स्पष्टपणे दिसू लागले. मी थोडं अजून जवळ गेलो. जवळ गेल्याच्या नंतर त्यांच्यापासले जे सामान आहे ते सगळं काही दिसायला लागलं. काही जवळ चादरी होत्या, काही जवळ टोपले होते आणि त्यातल्या एकाजवळ काठी होती, जणू की तो एखादा मेंढरा वगैरे वळणारा माणूस असतो ना, त्या प्रकारची. त्या शेकोटीच्या भोवती जे चौघजणं बसलेले होते, त्यांच्या कपड्यावरून, त्यांच्या वेशभूषावरून ते पूर्णपणे गावठी असे मला वाटू लागले. मी कशीबशी हिंमत करून त्यांच्याकडं पाऊल उचलले आणि त्यांच्यापाशी गेलो. ते त्यांच्यामध्ये बोलण्यामध्ये गुंग होते. गप्पा गोष्टी चालू होत्या, हसू लागले, खिदळू लागले, बोलू लागले आणि मी तिथं जाऊन थोडा वेळ थांबलो तरीसुद्धा त्यांचं लक्ष माझ्यावर येत नव्हतं. आणि मग मीच स्वतःवरून त्यांना बोललो, मंडळी अहो मला थोडीशी मदत भेटेल का? माझी ना त्या रस्त्यावर थोडीशी गाडी बंद पडली हो, आणि मला कळत नाही की मी काय काय करू ते. आता ती चौघंजणं माझ्याकडं असं बघू लागली. मी असं बोलल्याच्या नंतर एकदम आश्चर्याने अशा प्रकारे, म्हणजे त्यांचे जे हसण्याचे चेहरे होते ना ते एकदम असे सिरियस झाले आणि ते माझ्याकडे बघू लागले. आता माझी फाटली. मला वाटलं की यार हे असे अचानक माझ्याकडे का बघतायत? त्यामधला एक म्हणतो, कुठं पडले तुमची गाडी बंद? मी म्हणलं ते त्या मागच्या रस्त्यावर, त्या थोडं घाटामध्ये, खोलमध्ये. त्यावर त्याचा दुसरा मित्र म्हणला की आत्ता काही होऊ शकत नाही, या आमच्यासोबत थोडं बसा. आता इच्छा तर माझीसुद्धा होती, कारण की बाहेर खूपच जास्त थंडी वाजू लागली, कडाक्याची थंडी, आणि या थंडीने माझ्या हातात सगळे बोध पडले होते. माझ्या हातामध्ये सगळ्या मुंग्या धावू लागल्या, म्हणजे मुंग्या आल्या होत्या. आमच्या भाषेमध्ये मुंग्या आहे ना अशा म्हणतात, झणझण करतात, अशा बोध होतात हात, हातांना काही जाणवत नाही. माझीसुद्धा इच्छा होती की त्या शेकोटीपाशी जावं, शेकावं आणि थोडंफार गरमीला राहावं, पण माझी हिंमत होत नव्हती त्यांचे जे चेहरे बघितल्याच्या नंतर आणि त्यांचं ते बोलणं ऐकल्याच्या नंतर. पण तो माणूस म्हणला ना की या शेकोटीपाशी बसा, त्यावर मी थोडं त्यांच्या चेहऱ्याकडे बघत बघत थोडं हळूहळू त्या शेकोटीपाशी गेलो, बसलो. बसल्याच्यानंतर शेकोटी शेकू लागलो. ते चौघही जण सिरियसनेस, त्यातला एकही माणूस बोलत नव्हता, एकही बोलत नव्हता. सगळेजण माझ्या चेहऱ्याकडे बघत होते आणि माझी खाली फाटत होती. मी शेकोटी शेकत होतो. शेकता शेकता जे माझे हात जे धुंद पडले होते ना, बोत पडले होते, ते हळूहळू आता जाग्यावर यायला लागले होते. आणि मी हळूवार त्यांना बोलायला लागलो, पाहुणेराव तुम्ही असे माझ्याकडे का बघतायत? त्यावर 1-2 सेकंद ते सगळेजण शांतच बसले होते, तसेच पाहू लागले एकसारखे. आणि अचानक हसायला लागले चौघही जण, गदगद हसायला लागले. आता मी पूर्णपणे कन्फ्यूज झालो की हे हसतायत का? आणि त्यांचं 5-6 सेकंद हसणं झाल्याच्या नंतर त्यातला एक जण म्हणला, काय सोयरे हो, भीती वाटते का तुम्हाला? मग मी हसत हसत म्हणलो, हा हा हा, भीती वाटते हो, तुम्ही असे एकदम शांतपणे अचानक बसले आणि माझ्याकडे बघतायत, त्याने <laughs> मला खूप भीती वाटली. असं म्हणल्याच्या नंतर ते अजून हसायला लागले. आणि त्यातला तो तिसरा माणूस म्हणला की अहो आम्ही तुमची मस्करी घेत होतो, आम्हीसुद्धा तुमच्यासारखेच इथे येऊन बसलेलो आहोत. आणि एक सांगायची गोष्ट म्हणजे अशी की इथं आम्ही का बसलो आहे, कारण की इथल्या लोकांचं असं म्हणणं आहे रात्रीच्या 10च्या नंतर या जागेवर कुणी येतच नाही. कारण इथल्या लोकांचं असं म्हणणं आहे की बाबा या जागेवर जी मेलेली माणसं असतात ना ते फिरतात म्हणे. आणि आम्हाला उशीर झाला, त्यामुळं आम्ही विचार केला की चला बाबा इकडं तिकडं जाण्यापेक्षा एका जागेवर शेकोटी करावं आणि इथं बसावं. आणि त्यावरून आज तर अमावस्येची रात्र, आम्हाला भीती वाटू लागली, त्यामुळं आम्ही इथं शेकोटी केली आणि इथं बसलो. आता त्यांचं असं बोलणं ऐकल्याच्या नंतर मी थोडं आश्चर्यचकित झालो की हे सगळं काय आहे. म्हणजे मान्य करतो हे भूतं वगैरे असतात, पण चौघंजण माणसं असताना या जागेवर बसणं, शेकोटी करणं आणि चौघंजण असताना भिणं हे मला थोडंसं वेगळं वाटलं. हा मी एकला आहे त्यामुळं मी भिलो असतो तर काही प्रॉब्लेम नाही, पण हे चौघंजण असून भिणं हे थोडं विचित्र वाटलं. आणि मी त्यांना विचारलंसुद्धा, यात भिण्याचं काय आहे, तुम्ही चौघंजण आहात. अहो माझ्यासोबत जर एखादा मित्र जरी असला असता ना तरी मी माझी हिंमत करून एकला समोर गेलो असतो, आणि तुम्ही चौघंजण असून इथं भिलात. मी असं म्हणल्याच्या नंतर ते हसता हसता पुन्हा शांत झाले. शांत झाल्याच्या नंतर त्यातला एकजण मला म्हणाला, सोयरे हो, भूतासाठी ना काय चौघंजणं आणि काय 40 जणं, रात्र अमावस्येची आहे आणि अमावस्येच्या रात्री खास करून जर या घाटामध्ये कोणी आलं ना तर ते जिंदगीभर वापस जात नाही असं आम्ही ऐकलंय. आणि आम्हाला आमचे जीव प्यारे आहेत. मग तो माणूस एकला असो, चौघं असो की 40 जण असोत, सगळे गायब होतात, इथं कोणी राहत नाही.
कुठं जातात, काय होतं त्यांचं, हे कोणालाच माहीत नाही. आणि देवाची कृपा, तुम्ही इथपर्यंत आलात आमच्याजवळ, नाहीतर तुमचंसुद्धा काय खरं नाही. त्या माणसाचं असं बोलणं ऐकून माझ्या चेहऱ्यावरचं जी हसू आहे ना, तो एकदम असा आखडला. आणि बोलता बोलता पुन्हा आमचे विषय वाढण्यात आले. मी विचारलं त्यांना की तुम्ही इतक्या रात्री कसं काय इथपर्यंत आलात? त्यातला एकजण म्हणाला की आम्ही व्यापारी आहोत, आम्ही गावागावामध्ये जाऊन खेड्यापाड्यामध्ये आमचं हे सामान विकतो. इथं जवळच एक गाव आहे, तिथं आम्ही सामान विकू लागलो आणि विकता विकता आम्हाला फार उशीर झाला जेवण वगैरे करताना. आणि आम्ही निघलो. नंतर विचार आला की बाबा आज अमावस्या आहे, हा घाट लागला आहे, चालण्यापेक्षा आपण एका जागेवर बसून थांबलेलं बरं, कारण की एखादा न जाणून चकवा बिकवा लागला तर काय आपल्यासोबत काय घडलं तर आपल्या बाळा लेकरांचं कसं होईल. त्यामुळं आम्ही चौघजण इथं थांबलो आणि तुम्ही कसं काय अडकला तिथं? मग यावरून मी सुद्धा माझी कहाणी सांगितली की बाबा माझी गाडी बंद पडली आहे, मी माझ्या गावी जाऊ लागलो. मलाही वाटलं की रात्र आहे, चांगलं बोलत बोलत ऐकत ऐकत आपण जावं गाणे, माझी गाडी अचानक बंद पडली. असं म्हणल्याच्या नंतर आम्ही पाचही जणं तिथं मस्तपैकी गप्पा वगैरे मारू लागलो. आता गप्पा मारता मारता मी त्यांना पुन्हा म्हणलो की अहो कुणी इथं जवळपास मदतीला भेटेल का? त्यावर ते पुन्हा म्हणले की बाबा सोयरे हो, तुम्ही कोणीही मदतीला पाहू नका ना कुणी काही करू नका, तुम्ही शांतपणे इथं बसा, चुपचाप चुपचाप बसा तुम्ही. काही वेळा आमचं बोलणं झालं, गप्पा वगैरे झाल्या, एक किंवा दीड तास झाला असावा. आणि नंतर त्यातला तो एकजण म्हणतो की चला मंडळी आता आपण ना झोपी जाऊयात. आणि मी पण त्यांच्या होकारामध्ये होकार दिले. माझ्या पायातल्या चपला काढल्या, उशाशी घेतल्या आणि त्या शेकोटीच्या भोवतालच मी माझं अंग टाकलं. माझ्याजवळ ना आथरून होतं ना पांघरून होतं आणि त्यांचीही परिस्थिती जवळपास त्यांच्यासारखी होती, माझ्यासारखी होती. आम्ही पाचही जणं त्या शेकोटीच्या जवळपास असं झोपी गेलो. झोपी गेल्याच्या नंतर कदाचित रात्रीचे 3 वाजले असावेत. त्यावेळेस माझ्या कानावर काहीतरी कुडकुडण्याचा आवाज आला. मी उठून बसलो, शेकोटीकडे बघितलं, शेकोटी चालू होती, जाळ चालू होता, पण त्याच्या भोवतीचे चौघजणं झोपले होते ना, ते चौघजणं नव्हते. मी आरबळलो, इकडे तिकडे बघायला लागलो, मला दूरदूरपर्यंत ते दिसत नव्हते. आता जी शेकोटी केली होती ना आम्ही, त्या शेकोटीच्या शेजारीचे एक झाड होतं. मी सगळीकडे बघितलं, मला दिसले नाहीत. की लगेचच माझ्यासमोर एक छोटंसं हाडूक पडलं खाली, छोटंसं हाडूक. मी खाली पाहिलं, ते हाडूक उचललं, ताजं ताजं त्या हाडकाला लाळ लागलेली होती, त्याच्यावरचा मांससुद्धा त्याला चिटकलेलं होतं थोडं थोडंसं. हे बघितल्याच्या नंतर मी थोडासा कन्फ्यूज झालो, आरबळलो, घाबरलो आणि ते हाडूक जे पडलं ना, मी असं वर पाहिलं. शेकोटीच्या प्रकाशामध्ये झाडावर मला एका फांदीवर दोन डोळे चमकताना दिसले.
मी म्हणले की हा काय प्रकार आहे? खिशातला मोबाईल पटकन काढला, त्याची टॉर्च लावली आणि त्या फांदीकडं मोबाईल लांबवला. त्या फांदीवर त्यातला एक माणूस बसलेला, पूर्ण नग्न अवस्थेमध्ये, पूर्ण नग्न अवस्थेमध्ये. त्याच्या हातामध्ये एक पंजा होता आणि त्या पंजाची बोटं तो माणूस खाऊ लागला आणि त्यातलंच एक हाडूक खाली पडलं होतं, जे की माझ्यासमोर पडलं होतं. त्याची ती लाळ खाताना खाली पडू लागली. त्याचे डोळे माणसासारखे दिसत नव्हते, जणू की एखाद्या लांडगा असतो ना त्या प्रकारचे त्याचे डोळे दिसू लागले. त्याचे पाय त्या फांदीवर बसलेले होते, त्या फांदीला त्याच्या पायांनी घट्ट पकडलेलं होतं आणि दोन्ही हाताने तो त्या करंगळ्या खाऊ लागला, कच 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 तोडून. तेवढ्यात मला पुन्हा दुसरीकडून आवाज आला. मी करकन माझी बॅटरी फिरवली तर त्याच झाडाच्या फांदीवर वर बसलेला अजून एक माणूस, त्याच्या हातामध्ये मासाचा लोथळा, जणू की तो मांस एखाद्या मांडीचं काढलेलं असावं. तो ते मांस खाऊ लागला आणि तेवढ्यात पुन्हा एक आवाज आला. त्या खोडाच्या पाठीमागून हळूवार एक माणूस मान काढून माझ्याकडे बघतोय, एकदम विचित्र. आणि तिघही जण निर्वस्त्र, एकाच्याही अंगावर वस्त्र नव्हतं.
हे सगळं
पाहिल्याच्या नंतर मी जोरात ओरडलो, खूप जोरात ओरडलो, इतक्या जोरात की माझ्या अंगामध्ये जितका जीव आहे ना तेवढ्या जोरात ओरडलो आणि पळण्याचा पूर्ण प्रयत्न केला. जेव्हा मी माझा पाऊल समोर टाकला त्यावेळेस मी धपकर खाली पडलो. मागं वळून पाहिलं तर माझे दोन्ही पाय टोंगळ्यापासून तुटलेले होते, जणू की एखाद्या जनावराने माझे पाय तोडलेले आहेत. मी माझ्या पायांना दोन्ही हाताने धरण्याचा प्रयत्न केला तर माझा एक हात कोपऱ्यापासून तुटलेला होता. आणि बघता बघता ते तिघही जण माझ्यासमोर येऊन उभे राहिले. मी त्यांच्याकडे बघत होतो. ते तिघंजणं माझ्याकडे बघत बघत माझ्या बॉडी पार्ट्स खाऊ लागले. तेवढ्यात माझ्या कानावर आवाज आला, कुणीतरी माझ्या पाठीमागून चलत येते. मी उत्ताना जमिनीवर झोपलेला होतो आणि हळूवार दोन पाय माझ्या एका या बाजूने आणि दुसऱ्या या बाजूने येऊन उभे राहिले. मी वर बघितलं तर माझ्या तोंडावर लाळ पडल्यासारखं कोणता तरी पदार्थ पडला, चिकट. मी माझ्या एका हाताने तो पदार्थ माझ्या चेहऱ्यावरचा पुसला आणि वर बघितलं तर एक विचित्र प्रकारचा प्राणी उभा होता. आणि बघता बघता त्याने धापकर माझ्या चेहऱ्यावर वार केला आणि तिथंच माझ्या डोळ्यासमोर पूर्ण काळोख पसरला. तिथंच माझं आयुष्य संपलं.